तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर bhandhkamkamgaryojna या योजनेअंतर्गत जर तुम्ही नोंदणीकृत कामगार असाल तर तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य हे या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर कोणती आहे ती योजना व त्या योजनेसाठी तुम्हाला कोणती महत्त्वाची कागदपत्रे लागतात या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता ही आहे ती पी डी एफ की ज्या पी डी एफवरती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या योजनेची, म्हणजेच ज्या योजनेअंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगाराच्या मुलीला विवाहाकरिता अर्थसहाय्य दिलं जातं त्याविषयीची संपूर्ण माहिती ही या पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे आणि ती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता हा लोगो या योजनेचा आहे, या मंडळाचा आहे. त्याचनंतर या आपण जी योजना पाहणार आहोत तिचा विषय इथे आहे नोंदणीत बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरिता अर्थसहाय्य आणि ही योजना असणार आहे एस तेरा एस थर्टीन ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत नोंदणीत जो बांधकाम कामगार आहे त्याच्या एका मुलीच्या विवाहाकरिता अर्थसहाय्य हे दिलं जातं. तर चला मग आता आपण पाहूया या योजनेसाठी लागणारी जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत की जी नोंदणीत बांधकाम कामगाराला गोळा करावयाची आहेत ती कोणती असणार आहेत त्याविषयीची माहिती. तर येथे तुम्ही पाहू शकता, आपण येथे पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता योजनेसाठी सादर करावयाची कागदपत्रे की ज्यामध्ये सुरुवातीला बांधकाम कामगाराचे एका मुलीच्या विवाहकरिता अर्थसहाय्य घेत असल्याचे स्वयंघोषणापत्र हे त्याला सुरुवातीला द्यावे लागणार आहे. त्यानंतर त्याला त्याच्या अर्जासोबत मुलीचे विवाहाचे प्रमाणपत्र हे देखील जोडावे लागणार आहे. त्यानंतर मुलीचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तुमच्याकडे जर जो नोंदणीत बांधकाम कामगार आहे ज्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, लाभ घेत असताना त्याला मुलीचा जो जन्म दाखला आहे तो सादर करावा लागतो. जर तो नसेल तर तो त्याच्या व्यतिरिक्त शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी हा देखील देऊ शकतो, हा देखील चालेल. त्यानंतर आता आपण पाहूया पती व पत्नी दोघेही लाभार्थी असतील तर ते केवळ एकाच लाभासाठी पात्र असतील. म्हणजेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे जे मंडळ आहे या मंडळाअंतर्गत जे नोंदणीत बांधकाम कामगार आहे ते जर दोघेही पती पत्नी असतील तर त्यापैकी जो एक असेल त्याला एकाच योजनेचा लाभ हा घेता येईल. तो दोन लाभार्थी आहेत त्यामुळे दोनदा या योजनेचा लाभ जो आहे तो घेऊ शकत नाही. त्यानंतरचं जे डॉक्युमेंट आहे ते आता आहे शिधापत्रिका. शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड. तुमचं जे रेशन कार्ड असेल ते रेशन कार्ड तुम्हाला याच्यासोबत डॉक्युमेंट म्हणून द्यावं लागणार आहे. पण रेशन कार्डमध्ये अशी एक एक मी तुम्हाला एक सुधारणा सांगतो किंवा जी चूक वारंवार होते ती सांगतो. म्हणजेच काय की रेशन कार्डमध्ये जे आपले सर्व पाल्य असतात, आईवडील असतात, त्यांचे रेशनवर नाव असतात. तर कधीकधी काय होतं, रेशन कार्डवर असलेलं नाव किंवा टी सीवर असलेलं नाव हे वेगवेगळं असलं कारणामुळे तुमचा जो अर्ज आहे तो फेटाळला जातो, तुम्हाला जो लाभ मिळणार आहे तो तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला लाभ घेण्यासाठी व्यवस्थित तुमच्या शिधापत्रिकेवर ते नाव आहे का पहा, टी सीवर तेच नाव आहे का पहा आणि मगच हा अर्ज तुम्ही भरा. नसेल तर ऑनलाईन प्रिंट काढा, त्याच्यावर नाव असेल मग भरा आणि नसेल तर ते दुरुस्त करा आणि नंतरच तो अर्ज तुम्ही भरा. त्यानंतर तुम्हाला सादर करायचा आहे अर्जदाराच्या बँक पासबुकची प्रत. जी जो अर्जदार आहे, नोंदणीत बांधकाम कामगार आहे, त्याच्या बँक पासबुकची प्रत तुम्हाला या योजनेच्या फॉर्मसोबत, अर्जासोबत जोडायची आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही जेव्हा अर्जाला जोडाल तुम्हाला तारीख भेटेल आणि त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन असेल, व्हेरिफिकेशनच्या टायमाला तुमची ही सर्व कागदपत्रे ही व्यवस्थित तेथील जो ऑपरेटर असेल, कर्मचारी असेल तो पडताळून घेईल. हे जर व्यवस्थित असेल तरच तो तुमचा जो अर्ज आहे तो पुढील मंडळाकडे टाकेल आणि जर याच्यामध्ये काही चूक असेल तर तो तुम्हाला तेथे सही शिक्का देणार नाही आणि तुमचा अर्ज हा खालच्या पातळीवरच जो आहे अस्वीकार केला जाईल आणि तुम्ही या लाभापासून वंचित राहाल. तर ही झाली कागदपत्रे. या योजनेसाठी लागणारी संपूर्ण कागदपत्रे कोणती आहेत त्याविषयीची माहिती आत्ता आपण येथे पाहिली. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला देण्यात येणारं वित्तीय सहाय्य, ते सहाय्य असणार आहे रुपये एकावन्न हजार रुपये. तर तुम्हाला म्हणजेच नोंदणीकृत बांधकाम कामगाराला ही सर्व प्रोसेस कंप्लीट केल्याच्यानंतर जेव्हा तुमचा अर्ज मंजूर होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत वित्तीय सहाय्य म्हणून रुपये एकावन्न हजार रुपयांचा लाभ, हा एवढा मोठा लाभ तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळतो. पण हे सर्व लाभ घेण्याआधी तुम्ही या योजनेअंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगार असायला हवा, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही योजना खरंच खूप लाभदायक आहे. जर तुम्ही देखील नोंदणीत बांधकाम कामगार असाल, तुमचं देखील स्टेटस ॲक्टिव्ह असेल, प्रोफाईल रिन्युअल असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता व या योजनेचा लाभ हा तुम्ही देखील लवकरात लवकर मिळवू शकता. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जो आहे या महामंडळाबाबतीतले तर टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.